नमस्कार. नवराष्ट्र. वकिलालाच उच्च न्यायालयाचा दणका, जामिनासाठी कोर्टाच्या आदेशाचा बनाव रचला. मुंबई. नवराष्ट्र news network. जामीन मिळवून देण्यासाठी सत्र न्यायालयाच्या आदेशाचा बनाव रचणाऱ्या एका वकिलाला उच्च न्यायालयाने चांगलाच दणका दिला आणि वकिलाने दाखल केलेला अटकपूर्व जामीन अर्ज न्यायालयाने फेटाळून लावला. वकिलाच्या कृत्यामुळे पीडितेचे नुकसान झाले नाही, तर संपूर्ण कायदेशीर व्यवस्थेसाठी आहे. यामुळे न्याय व्यवस्थेचा जनतेचा विश्वास डळमळीत होईल, असे निरीक्षण न्या. सारंग कोतवाल यांच्या एकलपीठाने अटकपूर्व जामीन फेटाळताना नोंदवले. अर्जदार हिरल जाधव या वकिलाने एका खुनाच्या गुन्ह्यात अटकेत असलेल्या महिलेच्या पतीला जामीन मिळवून देण्यासाठी ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये खटला हाती घेतला. त्यासाठी महिलेने वकिलाला पासष्ट हजार रुपये दिले. त्यानंतर जाधव यांनी ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये जाधव यांनी महिलेच्या पतीचा जामीन मिळवण्याची माहिती दिली. त्यासाठी पंचवीस हजार रुपये मागितले. तसेच महिलेला एका लिफाफ्यात जामीन आदेश आणि पंचवीस हजार रुपये देऊन कारागृह प्रशासनाकडे जमा करण्याचे निर्देश दिले. महिलेने सदर रक्कम कारागृह प्रशासनाकडे जमा केल्यानंतरही दुसऱ्या दिवशी तिच्या पतीची सुटका झाली नाही. या प्रक्रियेची दोनदा पुनरावृत्ती करूनही महिलेचा पती तुरुंगात राहिला. कारागृह प्रशासनाने पतीला न सोडण्यात चूक केल्याचे अर्जदाराने महिलेला सांगितले. अर्जदाराची वागणूक संशयास्पद वाटल्याने महिलेने ई-पाटील तपासले असता तिच्या पतीला जामीन मंजूर झाला नसल्याचे समजले. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच महिलेने वकिलाविरुद्ध गुन्हा दाखल केला. पोलिसांनी भादंवि कलम चारशे वीस फसवणूक, चारशे पासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट आणि चारशे पंच्याहत्तरनुसार गुन्हा दाखल केल्यानंतर वकिलाने अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. धन्यवाद.